नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे झटपट झणझणीत असं चिकन रेसिपी. चला आता ही रेसिपी सुरुवात करूया. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगते आणि असंच चिकन बनवा, नक्की तुमचं परफेक्ट चिकन झटपट होईल. त्यासाठी पहिले सर्वप्रथम मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला चवीनुसार मीठ लावायचं. चवीनुसार मीठ लावल्यानंतर लाल तिखट 1 चमचा, हा मालवणी स्पेशल मसाला आहे, त्यामुळे गरम मसाला वापरायची काही गरज नाही. लिंबू रस अर्धा, तुम्ही ते दह्याचाही वापर केला तरी चालेल, आणि तेल 1 चमचा. एवढ्या साहित्याच आपल्याला पहिल्यांदा कुकरला 2 शिट्ट्या लावून चिकन आपलं शिजवून घ्यायचं आहे. आता हे सगळं मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा. चिकनला सगळा मसाला लागला पाहिजे आपला, तेल, मसाला, लिंबू सगळं व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. ते बघा असं प्रकारे झालं आहे, मस्त लाल लाल दिसतंय. तर हे आपल्याला कुकरला 2 शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायचं. ते सगळं शिजवेपर्यंत जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हे आपलं चिकन शिजतंय. हे बघा आपलं चिकन झालं आहे तयार. इथे मी पाण्याचा वापर अजिबात केला नाही आहे. आता नंतर पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. पहिलं आपलं चिकन असं शिजवून घ्यायचं. हे बघा चिकन आपलं शिजलं आहे, मस्त करा पण आली लाल लाल. आता यामध्ये आपल्याला वाटण करायचं आहे, टाकायचं आहे. ते वाटण मी आधीच केलं होतं, ह्याची रेसिपी पण मी आधी केली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली देते. तशा प्रकारेच वाटण करा, मस्त चवीला होतं. ते वाटण आपल्याला लावून घ्यायचं आहे पहिलं आणि इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. याच्या आधी मी चिकनच्या रेसिपी केल्या आहेत, त्याच्याही लिंक तुम्हाला देते. इथे जसं तुम्हाला रसा पाहिजे त्याप्रमाणेच पाणी होतं, जास्त पाणी ओतायचं नाही कारण चिकन आपलं आधी शिजलं आहे. हे बघा आपलं चिकन चांगलं शिजतंय, कड मस्त फुटलं आहे, झटपट चिकन. हे बघा चांगला मस्त रसा पण तयार झाला आणि चिकनही तयार होतं आपलं. असं चिकन घरी करा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसं झालं चिकन. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.